MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, तुम्ही शाळेत गेलाच असाल. शाळेमध्ये गेल्यानंतर आपण अनेक ॲक्टिव्हिटीज करत असतो, आपण स्वतःहून अनेक उपक्रमांमध्ये भाग घेत असतो आणि आपल्यातली चुणूक दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. अनेक विद्यार्थी असे असतात जे अभ्यासाचे जे विषय आहेत, गणित असो, विज्ञान असो, इंग्रजी असो, यामध्ये कधी कधी थोडेफार कमी पडतात, मात्र ते खेळांमध्ये अग्रेसर असू शकतात. म्हणजेच काय की कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये माणसाला गती असते, विद्यार्थ्यांना गती असते आणि ती गती या विद्यार्थ्यांच्या यशाचं गमक असते. मात्र असेही काही विद्यार्थी असतात जे शाळेमध्ये अशा आविर्भावात येतात जणू काही शाळेमध्ये घेऊन ते शाळेच्या चालकांवर किंवा तिथल्या शिकवणाऱ्या गुरुजींवरच उपकार करत आहेत आणि असाच इतरांवर उपकार केल्या ग सभागृहामध्ये येणारा एक नेता आहे ज्याचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री पदापासून पायउतार झाले होते तेव्हा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत असताना त्यांनी हे सुद्धा जाहीर केलेलं होतं की मी माझ्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा देत आहे. मात्र त्यांनी असं केलं का? अजिबातच नाही. इतक्या वर्षांमध्ये देखील त्यांना साधी आठवण देखील राहिलेली नाहीये की आपण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत असताना आपण काय घोषणा केलेली होती. बरं, ही आमदारकी यांना जी मिळालेली आहे ही काही लोकांमधून निवडून येऊन आमदारकी मिळालेली नाही, तर नरेंद्र मोदी यांच्याकडे वारंवार विनंत्या करून आणि त्यांच्याकडे भिक्षावळीचं पात्र घेऊन यांनी ती आमदारकी आपल्या भिक्षेच्या झोळीमध्ये पाडून घेतलेली होती. मात्र यांचा हा खुर्चीचा आमदारकीचा मोह सुद्धा अजिबातच सुटत नाही आणि म्हणूनच हे यांच्या या भिक्षावळीमध्ये मिळालेल्या आमदारकीच्या खुर्चीला अजूनही चिकटून बसलेले आहे. आता आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहोत मित्रांनो, तो व्हिडिओ जरा काळजीपूर्वक नीट बघा. यामध्ये अनिल परब सभागृहामध्ये त्यांचं मत मांडत आहेत, भाषण करत आहेत, मात्र त्यांच्याच बाजूला बसलेले uddhav thackeray यांच्या हालचालींकडे थोडंसं बघा, म्हणजे आपल्याला यावर थोडंसं सविस्तरपणे बोलता येईल. तेव्हा अनिल परबांचा आणि uddhav thackeray यांचा हा व्हिडिओ आवर्जून बघा.
माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसा एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय, त्याचा असा समज झालाय.
हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय. अरे त्यांच्या जीवावर नाही, हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत, आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची. परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही, स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेलं आहे.
अनिल परब बोलत असताना त्यांच्याच बाजूला बसलेले uddhav thackeray यांच्या चेहऱ्यावरची माशी देखील हलत नाही. जणू काही हे सभागृहामध्ये जनतेवर उपकार करण्यासाठी आलेले आहेत असा यांचा आविर्भाव आहे, असा एकंदर यांचा थाट आहे. अधिवेशनाच्या दरम्यान uddhav thackeray हे नाही म्हणायला केवळ दहा ते पंधरा मिनिटांच्या उपस्थितीसाठी सभागृहामध्ये हजर राहिले. यांनी रजिस्टरवर स्वाक्षरी केली, आपली उपस्थिती दर्शवली, आपल्या आमदारकीचा पगार पदरात पाडून घेतला, जो भत्ता मिळायचा आहे तो भत्ता यांना मिळाला आणि मग दहा ते पंधरा मिनिट तिथे बसल्यानंतर बोर झाल्यानंतर ते तिथून निघून गेले. uddhav thackeray आजपर्यंत सभागृहामध्ये कधीही कुठल्याही महत्त्वाच्या प्रश्नावर बोललेले नाहीत. uddhav thackeray, sanjay raut आणि त्यांचा aaditya thackeraay हा चिरंजीव हे कधीही सभागृहामध्ये बोलत नाहीत, तर हे नेहमीच मीडिया समोर येऊन तावा तावाने बोलत असतात. मात्र जेव्हा यांना सभागृहामध्ये बोलण्याची संधी मिळते तेव्हा हे मूग गिळून गप्प बसलेले असतात. uddhav thackeray यांनी आजपर्यंत सभागृहामध्ये एकही तारांकित प्रश्न विचारलेला नाही आणि हे यांचं आमदार म्हणून कार्यकर्तृत्व आहे. आणि हे म्हणतात की महाराष्ट्र माझ्यासोबत असा कसा वागला, असा कसा वागला म्हणजे काय? तुम्ही कधी जनतेचे प्रश्न सभागृहामध्ये मांडत नाही. इतर लोक जे जनतेचे प्रश्न सभागृहामध्ये मांडायला येतात आणि त्यांचे प्रश्न मांडायला सुरुवात करतात तेव्हा तुम्ही बाकड्या वाजवून गदारोळ माजवता आणि सभागृह तहकूब होईल, स्थगित होईल अशीच तुमची करणी असते. म्हणजेच काय, जनतेचा टॅक्सचा पैसा वाया घालवायचा, सभागृहाचा अमूल्य वेळ वाया घालवायचा आणि नुसती फालतूची टोमणेबाजी करत राहायची ही यांची घाणेरडी सवय. एकही तारांकित प्रश्न न विचारणारे uddhav thackeray हे त्या वर्गातल्या ढ मुलांप्रमाणेच आहेत ज्यांना शिकण्यामध्ये अजिबातच इंटरेस्ट नाहीये, मात्र बापाने पैसे भरलेले आहे म्हणून शाळेमध्ये जायचं आहे किंवा ट्युशनमध्ये जाऊन बसायचं आहे. त्यामुळे मख्ख चेहऱ्याने हे ढ विद्यार्थी ज्याप्रमाणे वर्गामध्ये बसतात त्याचप्रमाणे अत्यंत मख्ख चेहऱ्याने uddhav thackeray नेहमीच सभागृहामध्ये बसतात. बरं, सभागृहामध्ये यांची उपस्थिती ही सुद्धा पूर्ण वेळ कधीच नसते, तर हे केवळ दहा ते पंधरा मिनिटांसाठीच सभागृहामध्ये येतात. मात्र आपल्याकडचा चहा बिस्किट पत्रकार जो आहे तो यांच्या याच कृतीला इतकं मोठं करून दाखवण्यामध्ये व्यस्त असतो जणू काही आता uddhav thackeray सभागृहामध्ये आल्यानंतर ते सभागृह दणाणून सोडणार आहेत आणि जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणार आहे.
यांच्या बातम्या सुद्धा तशा असतात. उद्धव ठाकरे सभागृहाकडे रवाना, उद्धव ठाकरे आणि राणेंची नजरानजर झाली, EKNATH SHINDE आणि उद्धव ठाकरे आमने सामने आल्यावर उद्धव ठाकरेंनी बघा काय केलं, काय केलं, काय केलं, आले नुसते आणि निघून गेले. यामध्ये बातमी ती काय आहे? किती भलाभल करणार आहेत आपल्याकडचे एच एम व्ही चहा बिस्किट पाकिट पत्रकार या uddhav thackeray, aaditya thackeraay आणि sanjay rautांची. उद्धव ठाकरे सभागृहामध्ये येतात ही काय बातमी असू शकते का? मग बातमी द्यायची असेल तर मग ही सुद्धा द्या ना की दहा ते पंधरा मिनिटांसाठी उद्धव ठाकरे आले, रजिस्टरवर त्यांनी सही केली, आपला दैनंदिन जो दोन हजार रुपयांचा भत्ता मिळतो आमदारांना तो भत्ता घेतला आणि ते पंधरा मिनिटानंतर चला मी येतो, टाटा बाय बाय असं करून निघून गेलेले आहेत. अशी तरी बातमी द्या. लोकांना सत्य समजेल, लोकांना सत्य कळेल अशा बातम्या येणं आजकाल बंद झालेलं आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रातल्या अनेकांचा या बातमीदारांवरचा विश्वास उडालेला आहे. या वृत्तवाहिन्यांनी आणि वर्तमानपत्रांनी आपली विश्वासार्हता गमावलेली आहे. हे सगळेच्या सगळेजण बटीक झालेले आहेत या महाभकास आघाडीचे, हे प्रकर्षाने जाणवतं आणि म्हणूनच या सगळ्या तद्दन फालतू पत्रकारांना चहा बिस्किट पत्रकार म्हटलं जातं. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये बोलण्यासारखं बरंच काही आहे, मात्र उद्धव ठाकरे जी सतत ओरड करत असतात की माझ्यासोबत असं का घडलं, माझ्यासोबतच ही गद्दारी का घडली, अरे असं काय पाप केलं होतं आम्ही म्हणून आम्हाला सोडून तुम्ही निघून गेलात. अहो पाप वगैरे काहीच केलेलं नाही, तुम्ही कामं पण काहीच केलेली नाहीये. तुम्हाला साधं सभागृहामध्ये पाच मिनिट व्यवस्थित बोलता देखील येत नाही. बोलण्याच्या नावाखाली नळावरच्या बायका ज्याप्रमाणे एकमेकांशी भांडण करतात, टोमणे मारतात, त्या पद्धतीने तुम्ही टोमणे मारत बसता. अहो पण किमान त्या नळावर भांडणाऱ्या ज्या बायका आहेत ना पाण्यासाठी, त्यांचा सुद्धा एक वेगळा कॉन्फिडन्स असतो, तुमच्यात तर तो सुद्धा दिसून येत नाही. आणि मग कुठल्या तोंडाने तुम्ही म्हणता की मला सांगा ना माझं काय चुकलं म्हणून. काय चुकलं म्हणजे काय? इतक्या वर्षांमध्ये जेव्हापासून तुम्ही आमदार बनलेले आहात, इतक्या वर्षांमध्ये तुम्ही कधीतरी एखादा तारांकित प्रश्न सभागृहामध्ये मांडलेला आहे काय? आणि जर मांडलेला नाहीये तर मग त्या पदावर बसण्याचा तुम्हाला अधिकार तो काय? ज्याप्रमाणे तुम्ही स्वतःच अगोदर घोषणा केलेली होती की मी माझं आमदारकीचं पद सुद्धा सोडायला तयार आहे, मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन. आता ती वेळ आलेली आहे तुमचाच शब्द तुम्हाला खरा करून दाखवण्याची. तेव्हा बघूया उद्धव ठाकरे स्वतःच्या शब्दावरून माघार घेतात की स्वतः दिलेला शब्द पाळतात. तसं तर यांच्याकडून अजिबातच अपेक्षा नाहीये की हे दिलेला शब्द पाळतील म्हणून. स्वतःच दिलेला शब्द सुद्धा यांना पाळता येत नाही, त्यामुळे यांची विश्वासार्हता कमी झालेली आहे आणि म्हणूनच यांच्या गटाला गळती लागलेली आहे. इतरांबद्दल बोलत असताना उद्धव ठाकरे असं म्हणतात की आईचं दूध बाजारामध्ये विकायला कोण घेऊन आलेलं आहे आम्हाला चांगलंच माहिती आहे. इतक्या फालतूपणे पातळी सोडून तुम्ही मीडियासमोर येऊन टीका टिप्पणी करता, मात्र तुम्हाला सभ्यपणे सभागृहामध्ये तारांकित प्रश्न विचारता येत नाही. यातूनच समजून येतं की तुमच्यामध्ये राजकीय परिपक्वता अजिबातच नाही. तोच आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. हा ढ विद्यार्थी इथून पुढे देखील असाच मख्ख चेहऱ्याने सभागृहामध्ये येणार आहे. जणू काही सभागृहामध्ये येऊन हे सभापतींवर, विधानसभा अध्यक्षांवर आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेवर उपकार करत आहेत अशीच कदाचित यांची धारणा आणि भावना आहे. मात्र यातून यांचाच नाकर्तेपणा वेळोवेळी सिद्ध होत राहतो, हे देखील तितकंच सत्य आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकं तिथेच थांबूया. uddhav thackeray यांचा नाकर्तेपणा तुमच्यासमोर सादर करायचा होता, उघड करायचा होता, म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा मित्रांनो. Maha Prapanch या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आपण आता राबवायला सुरुवात केलेली आहे त्याला पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. प्रपंच परिवाराच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला परिवाराचा सदस्य असणं अत्यंत गरजेचं आहे. सदस्य नोंदणीसाठी double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. सदस्य नोंदणीसाठी आपण ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. त्याचं कारण असं आहे की मोठ्या प्रमाणावर यंत्रणा राबवायची आहे तर आपल्याला मोठी संसाधनं सुद्धा वापरावी लागणार आहे. म्हणूनच विनंती आहे, परिवार मोठा करा, परिवारामध्ये सहभागी व्हा आणि सगळ्या योजनांचा लाभ घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.